आज आपण या ठिकाणी 1 ऑगस्ट 2024 या दिवशी अन्न पाणी त्याग करून बेमुदत आमरण उपोषण करण्याचे ठरवलेलं आहे. का ठरवलेलं आहे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. आजच्या दिवशी आज आपल्या जिल्ह्याचा वर्धापन दिवस आहे. आजच्या दिवशी आपल्या जिल्ह्याची निर्मिती झाली होती. आज जिल्ह्याची निर्मिती होऊन हा जिल्हा आपला आदिवासी बहुल जिल्हा म्हणून निर्मिती झाली की आदिवासी जिल्ह्यातील आदिवासी लोकांचा विकास प्रवाहात ते कसे येतील या उद्देशाने उद्देश होता. परंतु आज 10 वर्ष उलटून गेली, परंतु कोणाचाही काही विकास आपला झालेला दिसत नाही. फक्त विकास झालेला आहे तर एक शासकीय यंत्रणा आणि दुसरे राजकीय नेते यांचाच विकास झालेला आहे. गेली 10 दिवसात आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं, तरीसुद्धा आमची प्रशासनाने दखल घेतली नाही. त्यानुसार आम्ही लाँग मार्च काढला होता तलासरी ते मंत्रालय. त्या दरम्यान प्रशासनाने आमची दखल घेत दिनांक 7/2/2024 रोजी शासकीय बैठक आमची झाली होती. त्या बैठकीमध्ये माननीय शिक्षण मंत्री महोदय केसरकर साहेब, तसेच आयुक्त पुणे सूरज मांढरे साहेब, शिक्षण अधिकारी पालघर भागवत मॅडम, अन्य शासकीय शिक्षण सेवेतील अधिकारी आणि आमच्या शिष्टमंडळ यांच्यात एक शासकीय बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये आदिवासी विभागातील विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे होणारे नुकसान पाहता एक विशेष भरती प्रक्रिया, शिक्षक भरती प्रक्रिया राबवू असं आम्हाला आश्वासित केले. त्यानुसार मानधन तत्वावर 9,000 मानधन तत्वावर एक शासन परिपत्रक काढू असं आम्हाला सांगण्यात आलं. परंतु लोकसभेचे बिगुल वाजले, आचारसंहितेचे कारण देत आम्हाला आजपर्यंत सुद्धा आम्हाला न्याय दिलेला नाही. परंतु काही का होईना शासनाकडून एक कंत्राटी शिक्षक भरती राबवणार हा GR आमच्या पदरी पडलेला आहे, परंतु त्यात आमचा कोणताही उल्लेख नाही. 20,000 मानधन तत्वावर आहे, परंतु त्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की पहिला प्राधान्य देणार तर निवृत्त शिक्षक, निवृत्त शिक्षकांना पहिले प्राधान्य देणार तर आम्ही जायचे कुठे? जिल्ह्यातील तरुण बेरोजगार एकदम तडफदार आहेत आणि जे सेवा देऊन निवृत्त झाले, ज्याच्या वयाची 58 वर्ष पूर्ण सेवा बजावून निवृत्त घरी बसण्याची वेळ आहे त्यांची, तरीसुद्धा त्यांना संधी दिलेली आहे आणि आम्हाला या संधीतून सुद्धा वगळण्यात आलेलं आहे. म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की यावेळेस अन्न पाणी त्याग करून बेमुदत आमरण उपोषण करायचं. जोपर्यंत आम्हाला जो निकाल दिला होता त्या अनुषंगाने पुन्हा शासन आमचा विचार करत नाही किंवा आम्हाला संधी देत नाही तोपर्यंत हे बेमुदत आमरण उपोषण सुरूच राहील.
आणि त्यामध्ये जिल्ह्याबाहेरील अन्य उमेदवार नाही भेटले तर जिल्ह्याबाहेरील शिक्षक घेऊ हा सुद्धा त्यांनी उल्लेख केलेला आहे. तर आम्ही निवृत्त शिक्षक आणि जिल्हाबाहेरील शिक्षकांचा आमचा ठाम विरोध आहे. जर का प्रशासनाने आमची दखल घेतली नाही, आम्हाला जर नियुक्ती मिळाली नाही तर निवृत्त शिक्षक आणि जिल्हाबाहेरील शिक्षकांना आम्ही शिरूही देणार नाही.
फोटो येईल तिकडे.